नमस्कार बालमित्रांनो आणि रसिकांनो, मी डॉक्टर महालक्ष्मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण सुरू केलेल्या किशोर कथा मालिका भाग 2 मध्ये आज आपण ऐकणार आहोत 1972च्या किशोर अंकातील विनोद घारपुरे यांनी लिहिलेली एक गोष्ट. गोष्टीचं नाव आहे मिशीवर कर्ज. चला तर मग ऐकूया. एक होता सावकार. तो अगदी प्रामाणिकपणे आपला धंदा करीत होता. आडल्या नडल्याला व्याजाने पैसेही देत होता, पण त्या बदल्यात कुणाकडून काहीही लिहून घेत नव्हता. कारण लिहून देणाऱ्या माणसांपेक्षा तोंडी व्यवहार करून तो पाळणाऱ्या माणसावर त्याचा अधिक भरवसा होता. सावकाराला माणसाची चांगलीच पारख होती. तो खूप चतुर होता. सावकाराच्या पेढीत एकदा बरीच माणसं बसली होती. गादीवर बसून सावकार व्यवहार करीत होता आणि मुनिमाला काही सूचनाही देत होता. तेवढ्यात त्याच्याकडे एक माणूस आला. त्या माणसाचा पोशाख साधासुधाच होता. त्याच्या ओठावर मात्र मोठ्या मोठ्या झुपकेदार मिशा होत्या. त्या माणसाने बैठकीत आसन ठोकल्यावर सावकाराचं त्याच्याकडे लक्ष गेलं. तो माणूस कसल्या तरी चिंतेत होता. सावकाराने त्या माणसाला विचारलं, काय विष्णुपंत, तुम्ही आमच्याकडं कसं काय फिरकलात? विष्णुपंतांना यापूर्वी सावकाराकडे काहीही काम पडलं नव्हतं. ते काहीसे गोंधळातच पडले. त्यांनी आजूबाजूला पाहिलं. त्यांना बोलावंसं वाटत होतं, परंतु बैठकीत खूप लोक होते, त्यामुळे त्यांना थोडंसं लाजल्यासारखं झालं. सावकाराने पुन्हा विचारलं, तेव्हा मात्र विष्णुपंतांना बोलणं भाग पडलं. ते म्हणाले, सेठ, माझं तुमच्याकडे थोडंसं काम होतं. मग सांगा ना. माझ्या मुलीचं लग्न आहे, पण पैशाची तरतूदच झालेली नाहीये. असं म्हणजे तुम्हाला पैसे हवे तर? होय सेठ. किती? कमीत कमी 1000 रुपये तरी पाहिजे होते. बरं, गहाण काय ठेवणार आहात? तीच तर पंचायत आहे सेठ. यंदा पीक आलं नाही, त्यामुळे घर आणि शेती आधीच गहाण ठेवावी लागली. काही पैसा शेतीत गेला तर काही मुलीच्या लग्नामध्ये जातो आहे. तरीही 1000 रुपयांची नड आहेच, बघा जमल्यास. सावकाराला विष्णुपंतांची परीक्षा घ्यायची होती.
सावकार म्हणाले, ते ठीक आहे, पण काहीतरी गहाण ठेवल्याशिवाय मी पैसा देत नाही, हे सर्वांना माहीतच आहे. इकडे तिकडे पाहत विष्णुपंत म्हणाले, तर मग मिशीचा एक केस गहाण म्हणून ठेवून मला पैसे द्या. आणि त्यांनी आपल्या आकडेबाज मिशांच्या केसातील एक केस काढून सावकारांच्या पुढ्यातील पेटीवर ठेवला. हा प्रकार पाहून गावामधले इतर लोकांची चुळबुळ सुरू झाली. जो तो विष्णुपंतांना मूर्खात काढत होता. फक्त सावकार तेवढा गंभीरपणे पेटीवर ठेवलेल्या केसाकडे बघत होता. विष्णुपंत अधीरपणे म्हणाले, मग सेठ देताना या केसावर 1000 रुपये? सावकार काहीसा विचार करीत म्हणाला, दिले असते हो, पण तुमचा केस वाकडा आहे, सरळ असता तर. तसा विष्णुपंतांना राग आला. त्यांनी पेटीवरचा केस उचलला, तो खिशात घालून ते गुरगुरले, सेठ, केस वाकडा असला तरी तो माझा आहे, तुम्ही पैसे देणार नसला तर मी निघतो. आणि विष्णुपंत चालूही लागले. तसं सावकारांनी त्यांना हाक मारली. केस त्यांच्याकडून मागून घेतला. व्यवस्थितपणे तो केस एका डबीत ठेवून दिला आणि विष्णुपंतांना 1000 रुपये कर्ज म्हणून दिले. या प्रकाराने बैठकीतले लोक आता सावकारालाही मूर्खात काढू लागले. विष्णुपंतांना तर त्यांनी कधीच वेड्यात काढलं होतं. पाहता पाहता हा प्रकार गावभर पसरला. सावकार मिशीच्या एका केसावरही 1000 रुपये देऊ शकतो हे गावातल्या ज्याला त्याला कळलं. मग एके दिवशी रामप्रसाद नावाचा माणूस सावकाराकडे आला. त्याच्या मिशा विष्णुपंतांपेक्षाही लांब आणि जाड होत्या. त्यामुळे रामप्रसादला वाटले, आपल्यापेक्षा लहान मिशांना जो सावकार कर्ज देतो तो आपल्या मिशांच्या लांब केसांना तर अगदी आनंदाने देईल. रामप्रसादने सावकाराला असेच काही कारण सांगून कर्जाची मागणी केली. गहाण ठेवायला आपल्यापाशी काही नसल्याचंही सांगितलं. तसा सावकार म्हणाला, तर मग तुमच्या मिशीचा एखादा केस गहाण ठेवा. वा वा, का नाही? रामप्रसाद अगदी आनंदाने म्हणाला. त्याने आपल्या मिशीतला एक केस तटकन तोडला आणि सावकाराच्या पुढ्यातील पेटीवर ठेवला. सावकार घटकाभर त्या केसाकडे पाहतच राहिला. तसं रामप्रसादला शंका आली. त्याने विचारलं, का, काय झालं सेठ? झालं काही नाही, पण हा केस बराच वाकडा आहे.
केसाकडे पाहत रामप्रसाद सहजपणे म्हणाला, असं म्हणता होय, मग हा दुसरा केस घ्या. आणि त्याने आपल्या मिशीतील अधिकाधिक जाड आणि लांब केस पुन्हा तटकन तोडला आणि सावकाराच्या पुढ्यात ठेवला. आता तर झालं ना? आणि यावर तरी सावकार आपल्याला कर्ज देईल याबद्दल रामप्रसादला आता कोणतीही शंका राहिली नाही. परंतु सावकार म्हणाला, तुम्हाला कर्ज मिळणार नाही. आ? का बरं? रामप्रसादला यावर धक्काच बसला. सांगतो सांगतो, तुमचा पहिला केस वाकडा असल्याचं मी तुम्हाला सांगताच तुम्ही झटकन दुसरा केस तोडून दिला. याचा अर्थ तुम्हाला केसाचं महत्व नाही, त्याची किंमतही नाही. आणि ज्या अर्थी तुम्हाला तुमच्या केसाची किंमत नाही त्या अर्थी माझे पैसे परत करून तुम्ही आपला केस परत नेण्याची शक्यता नाही. अशा माणसाला मी कुठल्याही तारणावर कर्ज देऊ शकत नाही. आणि रामप्रसादने तो केस उचलून फेकून दिला. रामप्रसाद क्षणभर जळफळला आणि चालता झाला. तर बालमित्रांनो, समजली का गोष्ट? बरं का मुलांनो, आपल्या वस्तूची किंमत आपण केली तरच तो लोक त्याची किंमत करतात आणि त्या वस्तूला महत्व देतात. आलं ना लक्षात?